तोंडाला जेव्हा चव नसेल किंवा चटपटीत चमचमीत जेवणामध्ये खायचं असेल तर अशा प्रकारे तुम्ही तोंडी लावण्याची मिरची बनवू शकता. अगदी 3 ते 4 मिनिटाच्या आत ही मिरची तयार होते, अगदी खूप सोपी आहे. तर ही जर मिरची ताटात असेल तर नेहमीपेक्षा तुम्ही जास्त जेवणार याची 100% खात्री आहे. खूप मस्त अशी ही मिरची तयार होते आणि अगदी सोपी आहे. चला तर मग ही चटपटीत मिरची कशी करायची ते बघूया. रेसिपी चालू करायच्या आधी तुम्हाला एक छोटी रिक्वेस्ट आहे, रेसिपी जरा जरी आवडली तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि ज्यांनी सबस्क्राईब केलेलं आहे त्यांचं मनापासून धन्यवाद. मी इथं 15 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, कमी तिखटाच्या आहेत, जास्त तिखट नाही, त्या मध्यम अशा तिखट आहेत. मिरची पहिल्यांदा स्वच्छ धुवून घ्यायची आहे, त्याच्यानंतर कॉटनच्या कपड्याने स्वच्छ पुसून घ्यायची आहे. तर पुसून घेतल्यानंतर या मिरच्या आहेत त्या कट करून घ्यायच्या आहेत. मधून एक त्याला आडवी अशी उभी अशी चीर द्यायची आहे, जेणेकरून त्याचे 2 भाग होतील. तर मी मिरची या पद्धतीने कट करून घेतलेली आहे, तुम्ही बघू शकता. आता या सर्व मिरच्या आहेत त्या अशा पद्धतीने कट करून घ्यायच्या आहे, जेणेकरून मिरचीचे 2 भाग होतील आणि आपण जो मसाला वापरणार आहोत त्या मसाला पूर्णपणे मिरचीला कोट झाला पाहिजे, म्हणून अशा पद्धतीने मिरच्या सगळ्या कट करून घेणार आहे. तर सर्व मिरच्या मी अशा प्रकारे कट करून घेतलेल्या आहेत. तर आता आपण मिरची बनवायला सुरुवात करूया. तर सगळ्यात पहिल्यांदा गॅसवरती अशा प्रकारे कढई ठेवायची आहे आणि कढई चांगली गरम करून घ्यायची आहे. कढईमध्ये एक पळी तेल घातलेलं आहे. तर हे तेल थोडंसं गरम झालं की आता आपण याच्यामध्ये मिरची घालूया. तर गॅसची आच मध्यम करायची आहे, जेणेकरून तेल खूप जास्त तापणार नाही. जर तेल जास्त तापवून घेतलं तर मिरची टाकल्या टाकल्या अगदी जास्त भाजू शकते. तर मध्यम आचेवरती मिरची व्यवस्थित अशी भाजून घ्यायची आहे. तेलामध्ये मिरची अशा प्रकारे भाजत राहायचं आहे. तर याच्यावरती हलके असे पांढरे डाग येईपर्यंत ही मिरची भाजून घ्यायची आहे. खूप जास्त ही भाजायची नाही, तर हलके पांढरे डाग येईपर्यंत मिरची तेलामध्ये मध्यम आचेवरती परतत राहायची आहे. मी जी मिरची वापरलेली आहे त्याची साल आहे ती पातळ आहे, त्याच्यामुळे जास्त वेळ लागणार नाही. तर अशा प्रकारची मिरची वापरायची आहे जी जास्त तिखटही नाही किंवा जास्त सपकही नाही, तर मध्यम अशी तिखट आहे. तर तुम्ही बघू शकता पांढरट असे थोडेसे डाग आलेले दिसत आहे. तर इतपतच मिरची आपल्याला तेलामध्ये परतवून घ्यायची आहे. तर 1 मिनिट झालेला आहे मिरची परतून घ्यायला. तर आता आपण याच्यामध्ये मसाले घालणार आहोत. काही सुके मसाले मी इथं घेतलेले आहेत. तर इथं मी या चमच्याने 2 चमचे बडीशेप आणि 1 चमचा जिरे याची भरड करून घेतलेली आहे, जाडसर भरड. आता हा मसाला जो घेतलेला आहे तर तो आपण या मिरचीमध्ये घालायचा आहे. तर मी 2 चमचे इथं वापरणार आहे आणि राहिलेला ठेवलेला आहे, तर लागला तर नंतर आपल्याला घालता येईल. तर 2 चमचे मी इथं वापरलेला आहे. तर 1 चमचा धने पावडर घातलेली आहे.
कच्च्या धन्यांचीच भरड केलेली होती. 1 चमचा चाट मसाला घेतलेला आहे, अर्धा चमचा बारीक मीठ आणि अर्धा चमचा हळद घेतलेली आहे. तर ती सगळी याच्यामध्ये घातलेली आहे. तुम्हाला आमचूर पावडर वापरायची असेल तर 1 चमचा आमचूर पावडरसुद्धा इथं तुम्ही वापरू शकता. तर मसाले घातल्यानंतर हे व्यवस्थित असं मिक्स करत राहायचं आहे. तर थोडा वेळ मिक्स करून झाल्यानंतर मसाले कमी वाटत आहे तर आपण जो मगाशी बडीशोप आणि जिरे भरड करून घेतलेली होती, थोडंसं ठेवलेलं होतं, तर तेही आता याच्यामध्ये घातलेलं आहे. हे मसाले घातल्यानंतर अगदी 15 ते 20 सेकंद मध्यम आचेवरती हे असंच परतत राहायचं आहे. 15 ते 20 सेकंदानंतर हे मसालेसुद्धा व्यवस्थित भाजले जातात, कारण आपण याची भरड करून घेतलेली असल्यामुळे जास्त वेळ लागत नाही. 15 ते 20 सेकंद मी हे असंच परतून घेतलेलं आहे. त्याच्यानंतर आपण याच्यावरती एक ताट झाकून ठेवूया आणि एक 5-10 सेकंद हे ताट असं झाकून ठेवायचं आहे, जेणेकरून मिरची थोडीशी वाफलली जाईल. तर इथे मी एक लिंबू घेतलेला आहे मध्यम आकाराचा, तर तो आता मी 2 भागामध्ये कट करून घेणार आहे. तर एक 5 ते 10 सेकंदानंतर मी कढईवरचं ताट काढलेलं आहे आणि परत हे मिक्स करून घेतलेलं आहे. तर हे व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. हे मिक्स करून झाल्यानंतर एक लिंबू आता मी याच्यामध्ये पिळून घेणार आहे. तर 15 हिरव्या मिरच्या असल्यामुळे एक मध्यम आकाराचा लिंबू पुरेसा होतो. जर तुम्हाला आमचूर पावडर घालायची असेल तर मसाले घालते वेळेस आमचूर पावडर घालू शकता. तर इथं मी सगळा एक लिंबू पिळून घेतलेला आहे. तोंडी लावण्याची कोणतीही मिरची केली तर अशा प्रकारे आंबटपणा असायला हवा, जेणेकरून मिरची आहे ती तिखट आणि आंबट अशी चटपटीत तयार होते. माझ्याकडे आमचूर पावडर नव्हती म्हणून मी लिंबू पिळून घेतलेला आहे. लिंबू पिळून झाल्यानंतर लगेच मी गॅस बंद केलेला आहे आणि गॅस बंद केल्यानंतर हे असं व्यवस्थित असं मिक्स करून घेतलेलं आहे. मिरची आपली तयार झालेली आहे. अगदी झटकीपट अशी ही मिरची तयार होते, खूप सोपी आहे. तर नक्की ही रेसिपी ट्राय करून बघा. मी अशीच तोंडी लावण्याची मिरची आणखी एक करून दाखवलेली आहे, त्याचा व्हिडिओसुद्धा चॅनेलवरती टाकलेला आहे, त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी दिलेली आहे. तर त्या पद्धतीने सुद्धा तुम्ही तेल पाण्यातली मिरची करू शकता, खूप मस्त होते. तर मी आता ही कढईतील मिरची काढून घेतलेली आहे. तर तुम्ही अशा प्रकारे मिरची झाल्यानंतर एखाद्या भांड्यामध्ये काढून ठेवा किंवा थंड झाल्यानंतर मिरची एखाद्या डब्यात भरून फ्रीजमध्ये ठेवू शकता, जेणेकरून ती 4 ते 5 दिवस आरामात फ्रीजमध्ये ठेवल्यानंतर टिकते, बाहेर ती 2 दिवस राहते. तर अशा पद्धतीने मिरची करून बघा. रेसिपी जरा जरी आवडली तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.